अ, सर, आज तुम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलाय, तुमच्या सरकारकडून मागण्या काय आहेत?
अ, निश्चितच खरं तर आज मी या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा द्यायला आलो आहे. ॲक्च्युली उपोषणाला माझा शेतकऱ्यांच्या उपोषणाला नेहमीच पाठिंबा असेल, कारण मी एक शेतकरी पुत्रच आहे आणि इथपर्यंत संघर्ष करून या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. आणि विशेष म्हणजे खरं तर या सरकारबद्दल बोलायचं काय, हे सरकार हे दोन बायकांचं सरकार आहे असं म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाही. एक आहेत शिंदेबाई आणि एक आहेत पवारबाई. या दोघींच्या याच्यामुळे आपल्या फडणवीस सरकारचा जो काही कारभार आहे तो मला नाही वाटत की या ठिकाणी निरपक्षपातीपणे चालत आहे. कारण या दोघांचं ऐकून कुठेतरी जे पहिले देवेंद्र फडणवीस होते, फडणवीसांनी पहिल्यांदा मराठ्यांना आरक्षण देणारे ते पहिले आहेत आणि असा माणूस या दोघांच्या नादी लागून मला वाटतं कुठेतरी भरकटतोय. फडणवीसांनी त्यांची स्वतःची स्वतंत्र प्र प्रणाली या ठिकाणी आणावी, कार्यरत करावी आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची मदत या ठिकाणी फडणवीस सरकारने करावी अशी माझी सरकारला विनंती असेल. कारण पंजाब सरकारने याआधी प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये दिलेले आहेत, तर आमच्या महाराष्ट्र शेतकऱ्याला का नाही? कारण मा महाराष्ट्राचा शेतकरी हा स्वाभिमानी आहे आणि तुम्ही स्वाभिमानी माणसाला जर कुठेतरी आठ हजार रुपये देत असाल तर मला नाही वाटत हा स्वाभिमानी मराठी माणूस, स्वाभिमानी शेतकरी कुठे पुढे हा लाखोंचा पोशिंदा, आपण शेतकऱ्याला काय म्हणतो तर पोशिंदा म्हणतो, हा लाखोंचा पोशिंदा मला नाही वाटत पुढे जगू शकेल. आठ हजार रुपयात मला काय होतंय सांगा ना दादा. आठ हजार रुपयात जी काही आपण शेतामध्ये ताडपत्री टाकतो ती ताडपत्री कितीला येते माहिती का? तीन हजार त्याचे भाव आहेत. ना शेतकऱ्याच्या दुधाला भाव आहे, ना शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे, ना शेतकऱ्याच्या उपोषणाला भाव आहे. आज या ठिकाणी किती दिवसापासून हे लोक आंदोलनाला बसलेत, घेतली का मीडियावाल्यांनी सुद्धा दखल घेतली का? थोडाफार मीडियावाले आले असतील, पण जे काय मोठमोठे मीडिया आहेत कुणी आले नाही. किंवा शासनाने या ठिकाणी शासनाचं कुणी आलंय का? मोठा खासदार आलाय का? मोठा मंत्री आलाय का? तर या ठिकाणी मोठा खासदार मंत्री आलेला नाही. म्हणजे शेतकऱ्यांकडे या सरकारचं निश्चितच दुर्लक्ष आहे. आणि हे दुर्लक्ष जे काय सरकार करतंय, माझी सरकारला चेतावणी असेल, तुम्ही जर या गोरगरीब माझ्या शेतकरी मायबापाकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी आंदोलन छेडू. या ठिकाणी आमचा पूर्ण शेतकरी समाज, आज दोन तीन माणसं आमची उपोषणाला बसलेली आहेत, आंदोलन करतायत. यापुढे जर तुम्ही आमच्या लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या नाहीत तर येत्या काही दिवसातच आम्ही पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पेटून उठू. आमचे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतातच, जर सरकार जर आम्हाला देत नसेल तर त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन कसं घ्यायचं ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि जरांगे पाटील असतील, पुन्हा अनेक शेतकरी संघटना असतील, या सगळ्या शेतकरी संघटना एक होतील आणि सरकारला त्यांच्या पुढे झुकावंच लागेल. आणि विशेष म्हणजे फडणवीस सरकार याआधी देखील म्हटलं होतं की आम्ही गोरगरिबांना मदत करतो, आम्ही शेतकऱ्यांचा उतारा का उतारा जो आहे तो कोरा करतो, सातबारा जो आहे तो कोरा करतो. मग कधी करणार तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा? शेतकऱ्याचा जीव गेल्यावर करणार का? आज हा माणूस किती दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसतोय. मुख्यमंत्र्यांचा सुद्धा फोन आला का तुम्हाला? कुणीच या ठिकाणी शेतकऱ्याची दखल घेत नाही. आणि मी या ठिकाणी शब्द देतो, जर तुम्ही या ठिकाणी जर शेतकरी आंदोलनाची जर दखल येत्या दोन ते तीन दिवसात जर घेतली नाही तर आम्ही राज्यव्यापी उपोषण करू आणि सरकारच्या नाकेनऊ आणू. आणि आज शिवशंभो प्रतिष्ठानचा प्रदेश अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, जोपर्यंत आमच्या शेतकरी मायबापाला या ठिकाणी न्याय मिळत नाही तोपर्यंत आर जे ऋषी शेलार या ठिकाणी उपोषणाला उपस्थित असेल आणि उपोषणाला बसेल.
ओके सर. आणि आपले ॲक्टर म्हणजे ऋषी शेलार सर, ते आपली मालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मालिका सोडून, शूटिंग सोडून ते आज इथं उपस्थित आहेत. त्यांनी दोन शब्द सर बोला.
ॲक्च्युली आता तुम्ही म्हणाला की आंबेडकरांची मालिका, मी डॉक्टर भीमराव आंबेडकरांची भूमिका करतोय. भीमराव आंबेडकर शौर्यगाथा ही मालिका नवीन आता टी व्हीला येते आणि त्यामध्ये मी आंबेडकरांची भूमिका करतोय. निश्चितच खरं तर मला खूप अभिमान आहे की डॉक्टर भीमराव आंबेडकरांचं कॅरेक्टर मला करायला मिळणं हे माझ्यासाठी भाग्यच आहे. परंतु आंबेडकरांनी नेहमी संविधानिक रूपाने आंबेडकरांनी सगळ्यांना प्रबळ करण्याचं काम केलं आणि कुठेतरी सरकार चुकतंय. या संविधानाच्या जर चौकटीत राहून या फडणवीस सरकारनं जर या ठिकाणी जर गोरगरीब शेतकऱ्यांना मदत केली नाही आणि अजूनसुद्धा मदत करत नाही, त्यांच्या उपोषणाची दखल घेत नाही, म्हणून मला वाटतं माझ्यासारख्या ॲक्टर लोकांचीच नाही तर प्रत्येक लोकांची भूक हा पोशिंदा शेतकरी राजा भागवतो. प्रत्येकाने या आंदोलनात सहभागी व्हा, आपलं काम बाजूला सारून या ठिकाणी तुम्ही सहभागी व्हा. एवढंच नाही तर मी सांगतो, जिथं सरकारची मदत पोहोचत नाही तिथं आज शिवशंभो प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी स्वतः मी स्वतः त्या ठिकाणी एक हजार साड्या वाटलेल्या आहेत. आज आम्ही दसरा, महिलांचा दसरा गोड व्हावा, पूरग्रस्त ठिकाणी आम्ही राजकन्या ताई असतील, आम्ही असेल, आम्ही स्वतः आज एक हजार साड्या वाटल्या. माहेरची साडी आज आम्ही एक हजार साडी या ठिकाणी महिलांना आम्ही भेट दिल्यात. का दिल्यात? कारण या शेतकरी महिलांचं जे काही दुःख आहे ते दुःख कशा पद्धतीचं एक शेतकरी पुत्र म्हणून मला या ठिकाणी निश्चितच माहिती आहे. आणि जरी मी आंबेडकरांची भूमिका करत असलो तर भूमिका भूमिकेला न्याय देण्यासाठी आंबेडकरांनी शेतकऱ्यांचा कायदा पारित करण्यासाठी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. मग मी सिरियलचं शूटिंग सोडून या इथपर्यंत येऊ शकत नाही का? एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सरकारला या ठिकाणी मी चेतावणी देतो, जर आमच्या शेतकरी मायबापाच्या उपोषणाला तुम्ही या ठिकाणी येऊन जर न्याय दिला नाही आणि आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज जर माफ केलं नाही तर हा ऋषिकेश शेलार उद्या मुंबईला येऊन तुमच्या मंत्रालयावरती मोर्चा धडकल्याशिवाय राहणार नाही.
ओके. आणि आम्हाला पण असं वाटतं की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं लवकर सरकारने हे घेतलं पाहिजे, दखल घेतली पाहिजे. Okay, thank you sir. Sir, आज उपोषणा उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि सरकारकडून तुमच्या मागण्या काय आहेत?
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझ्या सरकारकडून अशा मागण्या आहेत की आज माझा शेतकरी पोशिंदा असणारा तो मरतोय, त्याची जमिनी पाण्यात वाहून गेले, त्या जो अन्नदाता आहे तो जर आज त्याची अवस्था वाईट असेल तर सरकारकडून माझी अशी अपेक्षा आहे की त्यांना ज्या सरकारने माझ्या शेतकऱ्याला घोषणा केली होती की मी तुमचं सरसकट कर्ज माफ करतो, त्या सरकारला आता विसर पडल्यानं दिसतोय मला वाटतंय. तर त्या सरकारनं माझ्या शेतकऱ्याचं त्वरित कर्ज माफ करावं. ज्या माझ्या शेतकऱ्यांच्या आज जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर सोडवा. आणि हेच देवेंद्र फडणवीस दोन हजार एकवीसला उद्धव ठाकरे सरकार असताना त्यांनी सांगितलं होतं की ओला दुष्काळ जाहीर होतोय, ओला दुष्काळ जाहीर करून माझ्या शेतकऱ्यांचं जे काय विद्यार्थी फी असेल, इतर गोष्टी असेल त्या माफ कराव्या. आणि ज्यावेळेस स्वतःवर जिम्मेदारी येते त्यावेळेस मात्र देवेंद्र फडणवीस भाऊ तुम्ही हातवरी करायला लागलात, तुम्ही तुमच्या अंगावरची जिम्मेदारी बाजूला करताय. माझ्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे. जर नाही न्याय दिला दिला तर आम्ही आमचं स्वतःचं जीवन इथं संपवू आणि माझ्या शेतकऱ्याला न्याय कसा घ्यायचा ते आमच्या आम्ही ठरवू. आणि माझे अनेक मागण्या आहेत, त्या माझ्या अशा मागण्या होत्या की आज इथं विद्यार्थ्यांची फी असेल, पशुचाराचा विषय असेल किंवा जे आज तुम्ही एन डी आर एफच्या माध्यमातून आम्हाला तीन हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये अनुदान देताय, तेच हेक्टरी अनुदान पंजाब सरकारमध्ये पण गेल्या गेल्या महिन्यात अशी परिस्थिती ओढवल्यानंतर त्यांनी पन्नास हजार रुपये दिलं. एन डी आर एमचा नियम बाजूला ठेवला, त्यांनी कुठल्याही सरकारवर ही कर न करता अवलंबून न राहता त्यांनी सरसंकट मदत देऊन टाकले. त्याच हिशोबाने तुम्ही सुद्धा आमच्या शेतकऱ्याला सरसंकट आठ पन्नास हजार रुपये आणि फळबागेला एक लाख रुपये मदत देऊन आमच्या शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा. अद्यापर्यंत माझ्या अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या माझ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याला एक लाख रुपये सरकार देतं, त्याच्यामध्ये बी सत्तर हजार रुपयाची एफ डी केली जाते आणि तीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला खर्चाला त्याच्या फॅमिलीला दिलं जातं. अहो सरकार, इकडे इमारत न पडलेल्या माणसाला तुम्ही एक कोटी रुपये निधी देताय आणि माझ्या शेतकऱ्याला तुम्ही एक लाख रुपयाची देऊन टिंगल करताय. पण सरकार मायबाप तुम्हाला बी सांगतो, माझ्या बी राज्यात कुठंतरी संघटना असलेल्या कुठंतरी आर जे शेलार साहेबासारखी माणसं स्वतःचा कामधंदा सोडून जे तुम्ही लाडक्या बहिणीला आज उघड्यावर सोडलंय ना, त्याच लाडक्या बहिणीला आज त्या दसऱ्याच्या निमित्तानं त्याची सुद्धा कुठेतरी आबरू राखली पाहिजे, त्यांची सुद्धा ही झाली पाहिजे, म्हणून त्यांनी स्वतःचे साडेचार लाख रुपये खर्च करून एक हजार साड्याचं वाटप केलं. मी माझ्या इतर शेतकऱ्याच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो आणि मी आणखीन आव्हान करतोय की ज्या संघटना असतील किंवा ज्यांची दानत आहे, दानशूरता आहे, अशा लोकांनी जिथं जिथं नुकसान झालंय त्या ठिकाणी जाऊन काय ज्यांना जे मदत करता येईल ती मदत करावी. किंवा अनेक कुटुंबातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, त्या लहान लहान लेकरं आहेत त्यांच्या घरात, तर त्या कुटुंबाला सुद्धा आपण होता येईल एवढी मदत करावी, एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतोय.
त्यांचं बाईट.
जय जवान जय किसान. पहिल्यांदा मी सांगते की कारण की मी उपोषणाला सुरुवात केली की माझ्या शेतकरी बांधवावर जी वेळ आली ही सरकार एकदम म्हणजे झोपीचं सोंग घेतलंय आणि ते सरकार हे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. आज माझा देखील सासरा हीच की सोयाबीन वाया गेलं ह्याच्या टेन्शनने अटॅक येऊन वारला. आजचा चौथा दिवस आहे, तरी देखील मी डोंगरा एवढं दुःख बाजूला ठेवलं आणि माझ्या शेतकऱ्यासाठी मी इथं आज उपोषणाला बसले. जसा माझ्या सासऱ्याचा अंत झाला तसा माझा झाला तरी काय हरकत नाही, पण जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही आणि हलणार नाही. आणि ह्या फडणवीस सरकारला सांगायचंय मला की तू आम्हाला भीक द्यायलास का आठ हजार रुपये म्हणजे हा तू आम्हाला भीक दिला का? तू आम्हाला आमची ला आमची म्हणजे लायकी काढायलास, तू आम्हाला भिकारी समजायलास का? अरे तुझी जर तुला तुला तुझी जागा तुला दाखवून द्यायला आम्ही मागं सरकणार नाही, पण आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही. जर तशी वेळ आली ना तर तुला जसं आम्ही वरी खुर्चीवर बसवलाय तसं कॉलरला खेचून खाली बसवल्याशिवाय राहणार नाही. कारण की आज आमचा शेतकरीच राहिला नाही तर तुला काय चाटायचं का मादरचोत? मी आणि किती सांगायला की मी शांत आहे त्यावर शांत आहे. जर माझं एकदा रागाचा जर जर कंट्रोल नाही झालं ना तर मी कोणत्या पण शब्दात काही पण बोलू शकते. कारण की आज माझा भाऊ वाहून गेलाय, कोणी आत्महत्या केली शहरात गंभीर म्हणून माझ्या गावचा बांधव, त्याची लहान लहान मुलं आहेत, त्यांनी कुणाकडे बघायचं? आज त्यांच्या डोक्यावरचं छत्र गेलं, त्यांच्याकडे कोण लक्ष देणार? त्याच्यामुळे ह्या सरकारने लवकर ह्या शेतकऱ्याचा विचार करावा आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसंकट माझ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. ज्याची ज्याची गुराढोरं वाहून गेल्यात, ही सरकार म्हणते की आम्ही पैशाची मदत करू, आम्हाला पैसे नकोच तुझं. ज्याची गाय वाहून गेली त्याला गाय दे, ज्याची शेळी वाहून गेली त्याला शेळी दे, ज्याचे ज्याचे जे प्राणी वाहून ज्याचे जे जे हे गेल्यात गाई म्हशी वाहून त्यांना तेच दे, आम्हाला पैशाची गरज नाही. कारण की ही सरकार फक्त काय म्हणते, आम्ही तुम्हाला दहा हजार देऊ, पाच हजार देऊ. ह्याच्या बापाने दिलती का दहा पाच हजारात गाय? अरे तुला शेतात शेतकऱ्याची किंमत काय करणार, जनावरांची किंमत काय करणार? आज आमच्याकडून वीस रुपये वीस रुपये लिटर दूध घेतो आणि तीस साठ रुपये लिटर आम्हाला तू देतो. म्हणजे तुझ्याकडे आमची कल गायचं दूध आलं की त्याला कर लावतो आणि आमच्याकडून घ्यायचं म्हणलं की तीस रुपये लिटरनं. म्हणजे हे सरकार आम्हाला ह्या बोटावून ह्या बोटावर कसं करतंय हे जे आम्ही गेम ओळखली आणि ह्याला नक्कीच आम्ही जागेवर आणून देऊ. त्याच्यामुळे मी माझं दुःख बाजूला ठेवलं आणि स माझ्या शेतकऱ्यासाठी मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिले. आणि माझी माझ्या सगळ्या शेतकऱ्याला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आत्महत्या केली तरी सरकारला फरक पडणार नाही. त्याच्यामुळे आपण आता मरायचं नाही तर मारायचं, लढायचं आणि संघर्ष चालू ठेवायचा. जय जवान जय किसान.